सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
महागाई विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे एल्गार आंदोलन. सातत्याने वाढणाऱ्या महागाई विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला असून शहरातल्या गांधी पुतळा चौकात एल्गार आंदोलन करत केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदविलाय. यावेळी कच्चं तेल स्वस्त पण दरवाढ मस्त यांसह केंद्र सरकारच्या विरोधात विविध प्रकारच्या घोषणाबाजी करत जोरदार आंदोलन केलंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभरात महागाई विरोधात आंदोलन केलं जाते. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसने आंदोलन केलंय. या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष वाल्मिक मराठे, प्रदेश सचिव भोला सैंदाणे, युवक कार्याध्यक्ष निखिल मोमाया, युवक उपाध्यक्ष रुबा पिंजारी, युवक सरचिटणीस राजेंद्र चौधरी, युवक उपाध्यक्ष वैभव पाटील, अमित शेख, भिका नेरकर, विनोद शेख, राजू मशाल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माध्यमातून प्रांताचे अध्यक्ष महबूब शेख यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा विषय असा आहे का महागाई दरवाढीच्या माध्यमातून पेट्रोल असेल, डिझेल असेल, घरगुती गॅस सिलेंडर असेल, या माध्यमातून सर्वसामान्यांचं या केंद्र सरकार राज्य सरकारने कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. त्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर हे असं आंदोलन करण्यात येत आहे. आज धुळे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा अध्यक्ष वाल्मिक भाऊ मराठे यांच्या
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.